राधे राधे. आज आहे मंगळवार आणि आज पिंपरीचं मार्केट असतं बंद, म्हणून आज आम्ही असं ठरवलं की दोन्ही शॉप बंद करून आज जाऊयात कुठेतरी फिरायला. म्हणून सकाळी सकाळी म्हणजे तरी वाजलेत सकाळचे 11. आमचं सकाळी लवकर आवरून झालेलं नाहीये, म्हणून आम्ही 11 वाजता निघालोय बाहेर फिरायला. जाण्याआधी सगळ्यात पहिले आपण भरून घेऊयात गाडीत पेट्रोल, कारण मध्येच पेट्रोल संपायला नको. तर आज आपण जाणार आहोत एका hidden प्लेसला, जे प्लेस सध्या इन्स्टावर ट्रेंडिंगमध्ये आहे. But this place is not so hidden now, कारण इथे आता बरेच लोक व्हिजिट करतायत. तर आज आपण जिथे चाललोय ते आहे एक महादेवाचं मंदिर आणि ते मंदिर आहे खूप जुनं. तर हे मंदिर आहे पवना डॅममध्ये. तर आपण पहिले जाणार पवना डॅमजवळ आणि नंतर मग हे मंदिर शोधणार. तर पवना डॅम जे आहे ते आपल्याला निगडीवरून आहे 30 ते 35 किलोमीटर. आपण ओल्ड पुणे मुंबई हायवे असं जाणार आहे. तर निगडी आणि हे नंतर आलेलं आहे देहू रोड. खरं तर आम्हाला सकाळी 5:30-6 वाजताच घरून निघायचं होतं आणि ह्या 11-12च्या टायमिंगपर्यंत रिटर्न यायचं होतं. पण तेच दरवेळेस सकाळी जाग नाही आली, उठू नाही वाटलं, ही कारणं होती, म्हणून थोडं निघायला उशीर झाला आणि ऊनही जरा बऱ्यापैकी झालेलं होतं. आता हा आहे पुणे मुंबई ओल्ड हायवे. तर ऊन आज होतं, पण हवाई असल्यामुळे जास्त ऊन काही जाणवत नव्हतं. हे आलोय आता सोमाटणे फाट्याला. इथं थोडीशी गर्दी होती आणि इथेच आहे प्रति शिर्डी शिरगाव म्हणून. तिथे जायला आता आपल्याला टाइम नव्हता. नेक्स्ट टाइम आपण आता तिथला टूर करू. आणि हेच तळेगावच्या अलीकडे हे आहे एमराल्ड रिसॉर्ट. तिथे आम्ही इव्हेंट केलेला आहे. म्हणजे पहिले आम्ही खूप दूर दूर इव्हेंटसाठी जायचो. इकडे हायवेला थोडी गर्दी असते आणि गाड्याही खूप फास्ट असतात, म्हणून थोडी गाडी चालवायची जरा भीती वाटते. आणि आज जरा हवाही थोडी जास्त होती, म्हणून आमची गाडी आज थोडी स्लो होती, नाहीतर आमची गाडी बऱ्यापैकी फास्टमध्येच असते. आमचे ड्रायव्हर थोडेसे जास्तच फास्ट आहेत. एवढं ऊन होतं तर रस्त्याने 2-3 वेळेस तर ऊसाचा रस पिणारच होतो. हे आता आम्ही थांबलोय रस पिण्यासाठी. तिथे खूपच जास्त हवा होती.
आणि तिथे आम्हाला एक आजी भेटल्या. त्यांना त्या एवढ्या उन्हाचं ह्या आजी पायी चालत चालल्या होत्या. त्यांना विचारलं रस पिणार का, तर त्या हो बोलल्या. त्यांनाही रस दिला आणि मग त्या लगेच तिथून निघून गेल्या. हे ते माझाच हात माझ्या डोळ्याला लागला होता, म्हणजे माझ्या हाताला खूप जास्त धूळ लागलेली होती. तो हात माझ्या डोळ्यात गेला म्हणून डोळ्यातून खूप जास्त पाणी येत होतं. डोळे सध्या एवढे सेन्सिटिव्ह झालेले आहेत की थोडीशी धूळ काही गेलं की लगेच त्रास होतो, खूप जास्त डोळ्यातून पाणी येतं. इथेही तसंच झालं, खूप वेळ जरा डोळ्यातून पाणी येत होतं. आणि मग गेल्यानंतर आम्ही जात होतो तर मी राधे राधे असा जप करत होते. मग हळूहळू ते डोळे एकदम व्यवस्थित होऊन गेले. नंतर हे आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत कामशेतला. कामशेतला आल्यानंतर हा लेफ्ट साईडने सर्व्हिस रोड घ्यायचा. जो हायवे आहे, जो ब्रिज आहे तिकडे न जाता सर्व्हिस रोडने यायचं आणि पवना डॅमकडे जायला नंतर कामशेत पवनानगर हा जो रोड आहे तो एक छोटा सर्व्हिस रोड आहे, तिथून लेफ्ट साईडला जायचं. मग आपण जाणार इकडे पवना डॅमकडे. हे इकडे तर खूप धूळही असते आणि बऱ्यापैकी नेहमीच गर्दी पण असते. आता हे एवढ्या उन्हाचं गाडीवर ह्या ताई बहुतेक तरी लग्नाला एवढं मेकअप वगैरे करून चाललंय. <clears throat> तर असो, सगळ्यांना लग्न म्हटलं की काय सगळ्यांनाच लग्नाला जायची इच्छा होतेच. आता इकडे थोडी गर्दी कमी कमी होत आहे आणि आज त्यात परत वीकडे आहे. वीकेंड असला असता तर इकडे फिरायला येणारे लोक जरा जास्त दिसले असते. खूप हवा होती आणि ऊनही जरा बऱ्यापैकी होतं, पण आता आपण खूप उन्हात चाललोय, काही त्रास होतोय, इरिटेशन होतंय असं काहीच वाटत नव्हतं. आता नंतर कामशेतच्या पुढे आल्यानंतर हे आहे एक, म्हणजे हे माझं खूप आवडतं प्लेस आहे हा, हे मंदिर आणि त्याच्या दोन्ही साईडने रस्ता आणि इथलाही व्ह्यू खूप छान आहे. इकडे थंड थंड वाटत होतं वातावरण. इकडे बऱ्यापैकी नेहमीच वातावरण हे थंडच वाटतं, कारण इकडे झाडे खूप आहेत आणि पाऊसही इकडे जास्त पडतो. ही जी गाडी आहे आपल्यासमोर ते खूप स्लो चालवत होते, त्याच्यामुळे आमची गाडी जरा स्लो होती. त्यांना पण बहुतेक या घाटामधून गाडी चालवायला भीती वाटत असावी, कारण सीमालाही थोडीशी भीती.
इथे गाडी चालवायची वाटत होती. याच्या पहिले जेव्हा आलेलो तेव्हा बहुतेक एक वेळेस आम्ही टू व्हीलरवर आलेलो, नाहीतर मग घरच्यांसोबत आम्ही फोर व्हीलरमध्येच आलेलो. त्याच्यामुळे इकडे गाडी चालवायची जास्त प्रॅक्टिस नव्हती. आपण जिथे चाललो त्या मंदिरचं डायरेक्शन गुगल मॅपवर दाखवत होतं, पण मला हे कन्फर्म नव्हतं की जिथे आपल्याला जायचे ते तेच मंदिर आहे. म्हणून त्या गुगल मॅपने न जाता आम्ही असं ठरवलं की आपण इथे जे लोकल जे लोक आहेत त्यांना विचारत जाऊयात म्हणून. इकडे पवनाकडे जाताना इकडे खूप मोठ्या मोठ्या नर्सरी आहेत आणि जरबेरा वगैरे याचे प्लांट्सही इकडे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. इकडे मध्ये आम्ही एका जणाला विचारलं की ते टेम्पल कुठे आहे. मग त्यांनी सांगितलं की इकडे समोर चौकात जा आणि नंतर 3.5-4 किलोमीटर गेल्यानंतर ते मंदिर आहे. म्हणून आता हे आम्ही चाललेलो आहे त्यांनी सांगितल्या त्या रस्त्याने. आणि हे इथे गाव आहे, इकडे गाव पण खूप जवळजवळ आहेत आणि एवढं दुपार असून इकडे गावातही एवढी जास्त गर्दी, ट्रॅफिक आहे. म्हणजे आमच्यासारखे लोक बरेच आहेत की जे एवढ्या उन्हाचंही बाहेर फिरत आहेत. एवढ्या उन्हाचं थंड काहीतरी खायचं म्हणून इथून घेतली आम्ही आईस्क्रीम आणि नंतर त्यालाही की ते मंदिर कुठे आहे हे विचारलं. त्यांनी सांगितलं की पुढे जा. या रोडच्या पहिले आम्ही एक दोन काकांना विचारलं की त्या मंदिराकडे जायचा रस्ता कुठला आहे, तर ते बोलले की हे काम थोडंसं इथे सुरू आहे, बाकी पुढे रस्ता थोडासा खराब आहे पण आहे, तर तुम्ही इथून जा. मग हे जे काम सुरू होतं तर जाण्यासाठी म्हणजे बिलकुलच पॉसिबल वाटत नव्हतं जाणं. हे आता तुम्ही बघताय की कसं जायला लागतंय, किती त्रास होतोय जाण्यासाठी. पण मग आता एवढं आलोय तर जाणार तर आम्ही होतोच, कारण इथून मागे जायचं किंवा काय हे तर ऑप्शनच नव्हतं. तिला गाडी चालवायला खूप त्रास होत होता म्हणून मी इथून पायी गेले, मी उतरले गाडीवरून आणि नंतर ही गाडी चालवत होती. म्हणजे देवाकडे जाणं किंवा देवाचं दर्शन घ्यायला जाणं हे खूप सोपं नाही आहे.
त्यांनी चुकीचं सांगितलं.
देव म्हणजे एक परीक्षाच बघतोय असंच हे सुरू होतं.
आणि नंतर आणखी 200 मीटर पुढे गेल्यानंतर तो तसा रस्ता संपला आणि नंतर एक गावातून एकदम छोट्याशा बोळीतून आम्ही इथे बाहेर आलो. आणि तिकडे कुणी म्हणजे असं नव्हतं की आम्ही त्यांना विचारू की त्या मंदिराकडे जायचा रस्ता कुठला आहे काय. नंतर एक इथे दिसले आम्हाला एक काका, त्यांना विचारलं, मग ते बोलले की तुम्ही असंच सरळ जा. तर हा जो रस्ता आहे हा कच्चा रस्ता, हा म्हणजे त्या जे रस्त्याचं काम सुरू होतं त्याच्या मानाने हा रस्ता तर खूपच चांगला होता. आणि इथे थोडं रस्त्याचं काम सुरू आहे बहुतेक तरी, म्हणजे पावसाळ्याच्या पहिले हे त्यांना कंप्लीट करायचं असेल हा रस्ता, त्याच्यामुळे हे काम सुरू होतं. पण मग समोर आल्यानंतर खूप चांगलं वाटत होतं. तिकडे रस्त्याने काहीच नव्हतं, कुणीच नव्हतं, काही गर्दीही नव्हती, एकदम शांत मस्त असं वाटत होतं. आणि एवढे झाडं, एवढे उन्हाचे एवढे सगळे झाडं वगैरे, खूप छान फिलिंग होती. इथे किती मस्त कोणीतरी एवढं मोठं घर बांधून ठेवलंय. आणि आता आम्ही शोधत होतो की ते मंदिर आम्हाला दिसतंय का, की आम्ही कुठे चुकीच्या रस्त्याने वगैरे चाललोय असं वाटत होतं. म्हणून आम्हाला मध्ये कुणी गाडीवर जाताना दिसलं किंवा एखादं घर दिसलं की आम्ही त्यांना विचारत होतो, ते महादेवाचं मंदिर कुठे आहे, इकडेच आहे ना, बरोबर रस्ता आहे ना, तर असं विचारत विचारत आम्ही चाललेलो होतो. कुणालाही रस्ता विचारलं की ते म्हणायचे की हां इथून सरळ जा, किती किलोमीटर आहे असं विचारलं की हां 2 किलोमीटर आहे, कुणी म्हणायचं 3 किलोमीटर आहे.
हा वाघेश्वर
म्हणजे हा रस्ता जो आहे तो लवकर संपतच नव्हता. आणि मंदिरही तिथे पवना लेकच्या बॅकवॉटरला असं आहे, तर तेही काही खूप वेळ झाला आम्ही चालत होतो, म्हणजे गाडीवर चाललेलो, पण ते मंदिरही आम्हाला काही दिसत नव्हतं.
गणपतीचं. महादेव.
पण हा रस्ता चांगला होता म्हणून काही भीती वाटत नव्हती की हां वाटत होतं ठीक आहे चला पुढे तरी मंदिर येईलच.
गणपती.
मग नंतर हा एक नवीन रस्ता म्हणजे एक टी पॉइंट येऊन नंतर आम्हाला एक हा नवीन रस्ता सापडला. म्हणजे आम्हाला तसं सांगितलेलाच होता की तुम्ही ह्या रस्त्याने जा. आणि नंतर तिथं आम्हाला फायनली बोर्ड दिसलं की वाघेश्वर. मग वाटलं अरे हां आता आपण जरा बरोबर आलोय म्हणून. मग इथे एक छोटं मंदिर होतं. मग मी सीमाला म्हटले की अरे हेच मंदिर आहे वाटतं, पण ती बोलली नाही की ते असं मंदिर नाही आहे, तिनं ते रील्समध्ये बघितलेलं होतं. मग एकाला विचारलं, एक छोटा मुलगा होता त्याला विचारलं की तो म्हटला हां वाघेश्वर मंदिर, तर तो बोलला की हां सीधा जाओ.
हा चला, इकडूनच रस्ता आहे ना.
मग सरळ गेलो तर तिथे काहीच नाही, म्हणजे बघितलं तर मंदिर कुठे दिसतच नव्हतं, फक्त तिकडे वीट भट्टी दिसत होती.
आता सीधा म्हटलं तर सीधा इकडे आहे ना, इकडे तिकडे काय पाहायला लागलं?
मग एकदा आम्ही जाऊन परत थोडंसं मागे आलो. मग परत रोडवरती येऊन लोकांना विचारलं तर मग त्यांनी सांगितलं की हा नाही तिकडेच आहे. म्हणून मग हा असाच रस्ता शोधत आम्ही जात होतो तरी मंदिर कुठे दिसतच नव्हतं. मध्ये 5-10 मिनिट आम्ही थांबलोय की हा आपण इथे बरोबर चाललोय की नाही, कारण इकडे असंच लोकांनी म्हणजे इकडून रेती किंवा माती वगैरे नेत असतील तर बरेच रस्ते करून ठेवलेले होते. मग समजत नव्हतं कुठल्या रस्त्याने जायचं काय. मग नंतर हे फक्त ही अशी रिकामी जागा होती. फायनली सीमा बोलली की हा तिकडे एक झेंडा दिसतोय, लांबून तिला एक आपला झेंडा दिसला आणि मग आम्ही त्या रस्त्याने गेलो. तर फायनली आम्हाला ते मंदिर सापडलं आणि ते तेच मंदिर होतं जे आम्ही शोधत होतो. तर हे आहे वाघेश्वर मंदिर. हे आहे महादेवाचं मंदिर. हे खूप खूप जास्त जुनं मंदिर आहे आणि असंही म्हटलं जातं की हे पांडव काळातलं मंदिर आहे आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा या मंदिराशी खूप जवळचा संबंध आहे. जेव्हाही हे तिकोना किल्ल्यावर यायचे तेव्हा आवर्जून छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरामध्ये यायचे. असं म्हणजे मी सर्च केलं तेव्हा मला ही अशी इन्फॉर्मेशन आली आहे. हे जे मंदिर आहे हे 4 महिनेच ओपन असतं, म्हणजे जे उन्हाळ्याचे 4 महिने असतात तेव्हाच आपण ह्या मंदिरामध्ये जाऊ शकतो. नाहीतर बाकीच्या वेळेला इथे जेव्हा पवना डॅमला पाणी येतं तेव्हा हे मंदिर जे आहे हे पूर्ण पाण्याखाली जातं आणि मग तेव्हा आपण याला व्हिजिट नाही करू शकत.
थांब म्हणलं तरी.
हे मंदिर आणखी खूप कमी लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे इथे खूप कमी लोक दिसतात, बिलकुल गर्दी नाही दिसत. आणि जे लोकलचे जे लोक आहेत तेच जरा इकडे जास्त प्रमाणात दिसत होते. इन्स्टा यूट्यूबवालं इकडे कुणी दिसलं नाही आणि वीकडे होता म्हणूनही बहुतेक गर्दी नसेल. तर तुम्हालाही कुठे म्हणजे जवळचं स्पॉट पाहिजे असेल, पुण्याच्या जवळचं स्पॉट पाहिजे असेल, तिथे जायचं असेल तर हे एक एकदम चांगलं ऑप्शन तुमच्यासाठी आहे, जिथे तुम्ही वीकेंडला वन डेसाठी जाऊन येऊ शकता. नंतर या मंदिराच्या बाहेर ह्या 2 काकू करवंद घेऊन बसलेल्या होत्या. त्या 20 रुपयामध्ये हे एक डब्बा भरून करवंद देतात.
आणि माझं आपलं झालं लगेच त्यांच्याशी गप्पा मारणं सुरू, कुठे राहता, काय राहता, कसं काय. मग त्याही सांगत होत्या सगळं त्यांची माहिती. नंतर ह्या त्यांच्यासोबतच्या ह्या दुसऱ्या काकू, त्यांनी बघितलं की हा हे फोटो व्हिडिओ काढतायत म्हणून एकदम स्माईल करून एकदम मस्त त्या आमच्याशी बोलत होत्या. नंतर खूप सारे फोटो व्हिडिओ काढून सगळ्यांशी गप्पा करून दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय रिटर्न घरी येण्यासाठी. नंतर आता इथे दर्शन घेऊन हा सगळा व्ह्यू, हे सगळं वातावरण पाहून खूप छान वाटलं.
हा.
आणि हे जवळच, तिथूनच जवळ आहे तिकोना किल्ला, पण तिथे आपण आता जाणार नाही आहे कारण ऑलरेडी 4 वाजलेले आहेत. नंतर तिथून मेन रोडला लागल्यानंतर परत बाहेर एकदा आम्ही विचारलं की म्हणजे ज्या रस्त्याने आम्ही आलो आहे आम्हाला तिथून जायचंच नव्हतं, तिथून जाण्याची इच्छाच नव्हती, म्हणून दुसरा रस्ता आहे का?
हम्म.
तर तिथे एका काकूंनी सांगितलं की हा तुम्ही सरळ जा, तिकडे दुसरा रस्ता आहे म्हणून. मग ज्या रस्त्याने आम्ही आलो आहे आता त्या रस्त्याने न जाता आम्ही आता हे चाललो आहे दुसऱ्या रस्त्याने.
हा.
या रस्त्याने थोडंसं लांब पडेल असं त्या बोलल्या, पण हा रस्ता खूप चांगला होता.
समोर बघून
आता खूप भूक लागलेली होती म्हणून आम्ही इथे थांबलोय आणि इथे आम्ही घेतलंय मिसळपाव. आता ते मिसळपाव बनवत आहेत तोपर्यंत आपण थोडंसं टाइमपास करू. नंतर हे आलंय आमचं मिसळपाव. खूप भूक लागलेली होती, माझं आपलं मस्त खाणं सुरू होतं. आणि ते मिसळपाव 2 पाव आणि ती मिसळ त्यांनी आम्हाला दिली एक प्लेट 80 रुपयाला, म्हणजे आमचे झाले 160 रुपीज. त्यांचं अनलिमिटेड होतं की काय त्यांनी ते आम्हाला काहीच बोलले नाही, फक्त त्यांना विचारलं किती झाले तर त्यांनी त्या फक्त 2 पाव दिलेले आणि ती मिसळ त्याचे 2 प्लेटचे घेतले 160 रुपीज. बाकी त्यांच्याकडे काहीच त्याच्यात एक्स्ट्रा त्यांनी दिलेलं नव्हतं. तुम्ही तिकडे गेले कधी तर थोडंसं लक्षात ठेवा. नंतर हे रस्त्याने आम्ही घेतले जांभळं. ह्या ताई आम्हाला जाताना पण भेटल्या होत्या, तेव्हा नव्हते घेतले, पण आता त्यांच्याकडून घेतले आणि त्यांच्याशी थोडेसे गप्पा मारल्या. त्यांच्याकडे आंबे होते, कसे काय झाडाचे आंबे वगैरे त्या काय काय ते सांगत होत्या. नंतर येऊन पोहोचले पवना डॅम जवळ, त्याच्याजवळच हे थोडंसं आहे बॅकवॉटर, ते तिथे खूप शांत होतं म्हणून आम्ही तिथे एक 15-20 मिनिट थोडासा वेळ घालवला, शांत बसलो. अशांत मन घेऊन आम्ही शांत ठिकाणी बसलो होतो.
ज्या रस्त्याने आलो होतो आता त्याच रस्त्याने पुन्हा आम्ही चाललोय घरी. घरी जाण्यासाठी जवळपास लागेल एक 45 मिनिट्स. आणि तुम्ही वीकेंडला कुठे जायचा प्लॅन करत असाल, वन डे जर तुमची ट्रीप असेल तर वाघेश्वर टेम्पलला नक्की भेट देऊन या, तुम्हालाही खूप आवडेल. फक्त जाताना एकदम थोडंसं सकाळी सकाळी जा किंवा इव्हिनिंगच्या टायमिंगला जा. दुपारी तिथे खूप जास्त ऊन असतं आणि झाडं वगैरे काही नाही आहे. एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते, पण ऐकलेच नाही तर देवाला माहिती आहे की ही अडचण तुम्ही तुमचीच सोडू शकता. म्हणून देवावर नेहमी विश्वास ठेवा आणि देवाचे जेही डिसिजन आहे ते ॲक्सेप्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असंच भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जय श्रीकृष्ण.